Sangli Loksabha मतदारसंघाच्या जागेवरून महाविकास आघाडीत शिवसेना आणि काँग्रेसमधील वाद दिल्लीतील बैठकीतही कायम राहिलाय. काँग्रेस शिवसेना नेत्यांनी जागा आपल्यालाच मिळावी यावर हक्क सांगितला. दोघांनीही विषय ताणल्याने चर्चेमध्ये खडाजंगी झाली. मात्र सांगलीचा विषय संपला असं सांगत सेनेने मैत्रीपूर्ण लढतीला ठाम विरोध दर्शवला. त्यामुळे 3 एप्रिलला महाविकास आघाडीची एकत्रित उमेदवारांची यादी जाहीर केली जाणार आहे. त्यामध्ये सांगलीची घोषणा होईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. दिल्लीत महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक झाली. त्यामध्ये सांगली लोकसभेचा विषय पुन्हा गाजला. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीच्या जागांबाबत सविस्तर चर्चा झाली. सांगली लोकसभेच्या जागेसाठी काँग्रेस आग्रही असताना सेनेने परस्पर उमेदवार जाहीर केल्याने काँग्रेस सेना यांच्यातील वाद विकोपाला पोहोचलाय. दिल्ली दरबारी सुद्धा सांगलीचा वाद मिटला नाही. सांगलीबाबत काँग्रेस व शिवसेना नेत्यांमध्ये काही वेळ चर्चा झाली. मात्र दोन्ही बाजूंनी सांगलीवर आपलाच हक्क सांगण्यात आला. या बैठकीत काँग्रेसच्या वतीने पक्षाचे अध्यक्ष खरगे यांनी सांगलीच्या जागेबाबत आग्रह धरला. मात्र शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनीही सांगली सोडण्याबाबत असमर्थता दर्शवली. सांगलीचा विषय संपलेला आहे, तिथे मैत्रीपूर्ण लढतीला ठाम विरोध असल्याचं ठाकरे यांनी स्पष्ट बजावलं. इतरही काही मुद्द्यांवर चर्चा झाली, मात्र मार्ग निघू शकला नाही. त्यामुळे दिल्लीतील बैठकीतही सांगलीच्या जागेचा तिढा कायम राहिल्याचं स्पष्ट झालंय.